त्रिवेंद्रम, केरळ येथील Indian Institute of Space Science and Technology म्हणजेच I I S T या प्रतिष्ठित संस्थेत नुकतीच पार पडलेली कॉन्सेन्शिया ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह ही भव्य राष्ट्रीय स्तरीय तांत्रिक स्पर्धा संजय घोडावत इन्स्टिट्यूटसाठी ऐतिहासिक ठरली आहे. या स्पर्धेत संजय घोडावत इन्स्टिट्यूट म्हणजे एस जी आयच्या ई एन टी सी विभागातील टीम इंटेलिजंट अर्थ अर्थलिंग्स या विद्यार्थ्यांच्या चमूनं प्रथम क्रमांकाचं विजेतेपद पटकावत अभूतपूर्व यश संपादन केलं आहे. या राष्ट्रीय स्पर्धेत देशभरातील तेरा नामांकित अभियांत्रिकी संस्थांचे संघ सहभागी झाले होते. यामध्ये National Institute of Technology N I T Pune, Institute of Computer Technology P I C T Pune, M I T P W W P U Pune आणि व्ही आय टी चेन्नई यासारख्या अग्रगण्य संस्थांचा समावेश होता. या कठीण कठीण आणि अत्यंत स्पर्धात्मक परीक्षेत एस जी आयचा संघ एकमेव असा ठरला, ज्यांनी कॅन सॅटेलाईटचे पॅराशूट उड्डाण व डेटा नोंदणी म्हणजेच डेटा लॉगिंग यशस्वीपणे पूर्ण केलं. या उल्लेखनीय कार्यगौरवामुळे संजय घोडावत इन्स्टिट्यूटचा मान राष्ट्रीय स्तरावर उंचावला आहे. यशस्वी विद्यार्थी झैद मोमीन, आदर्श सूर्यवंशी, गणेश पाटील, इशिका इंगळे, श्रुती साळुंखे आणि मिसबा अत्तार यांनी परिश्रम, नवोन्मेष आणि संघभावनेच्या जोरावर हे यश संपादन केले. या यशामुळे संजय घोडावत इन्स्टिट्यूट आणि इलेक्ट्रॉनिक्स व दूरसंचार अभियांत्रिकी विभागाचा गौरव अधिकच वृद्धिंगत झाला असून विद्यार्थ्यांच्या संशोधनात्मक दृष्टिकोनाचा, सर्जनशील क्षमतेचा आणि तांत्रिक कौशल्याचा उत्कृष्ट प्रत्यय यामधून आला आहे. कॅनसॅट चॅलेंज ही भारतातील एक अत्यंत प्रतिष्ठित स्पर्धा असून ती वास्तविक उपग्रहाच्या लघुरूपाची रचना, विकास आणि प्रक्षेपण याचं अनुकरण करते. या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांच्या तांत्रिक ज्ञानाबरोबरच संघभावना, समस्या सोडवण्याची क्षमता आणि नवोन्मेषी विचारशक्तीची कसोटी लागते. संजय घोडावत विद्यापीठाचे चेअरमन संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले, इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर विराट गिरी, ई एन टी सी विभागाच्या विभाग प्रमुख प्राध्यापिका आर एम मुल्ला, इन्स्टिट्यूटचे सर्व प्राध्यापकांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं आहे. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.